अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज मी आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगणार आहे की मी परवाच्या दिवशी म्हणजेच अष्टमीला अनघाष्टमी हा व्रत केला होता आणि त्याचमुळे मला तुम्हाला हे सांगायचं होतं की ही कशी पूजा मांडतात आणि ह्याची मांडणी कशी करावी, त्याचबरोबर आपल्याला काय काय करावं लागतं हे सुद्धा मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण त्याचबरोबर आज फोटोसहित तुम्हाला मी दाखवत आहे. मी व्हिडिओ शूट करू शकले नाही कारण माझ्याकडे काही गडबड असल्या होत्या, पण त्याचबरोबर फोटो तुमच्याशी शेअर करते म्हणजे त्यामध्ये तुम्हाला सर्वच गोष्टी व्यवस्थित जाणून घ्यायला मिळतील. आणि ह्याचबरोबर जर मला जमलं पुढच्या व्रतावेळेस मी नक्कीच व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. तर आज आता तुम्ही बघू शकता इथे मी पूजा जी मांडलेली आहे ती अनघाष्टमी व्रताचीच पूजा मांडलेली आहे. आणि ह्या पूजेमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक दत्तपीठ तयार करावं लागतं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, एक जागा स्वच्छ पुसून घ्यायची असते. त्या ठिकाणी आपल्याला एक चौरंग ठेवायचं असतं आणि त्यावर आपल्या दत्तगुरूंना किंवा आपल्या अनघालक्ष्मीला आवडणारे पिवळे वस्त्र किंवा पिवळा ब्लाऊज पीस किंवा पिवळा कपडा तुम्ही त्यावर मांडू शकता. त्यानंतर माझ्याकडे अनघालक्ष्मी आणि दत्त महाराज असा ह्यांचा त्या पोथीवर जसं चित्र आहे तसंच चित्राचा फोटो मी करून घेतलेला आहे. तर त्या फोटोला मी भिंतीला टेकून ठेवलेला आहे, कारण फोटो जरी आपल्याकडे असला तरी आपण त्याची पूजा करू शकतो. त्याचबरोबर माझ्याकडे मूर्तीसुद्धा आहे. त्यामुळे आपण जे आता ह्यामध्ये आपण काय करणार आहोत, आता ह्याच्या आपण चौरंगाच्या मधोमध एक मूठ तांदूळ टाकणार आहोत. त्यावर तांबा, पाण्याने भरलेला तांब्या, 5 बोटं त्याला ओढायची आहेत आणि त्यावर एक ताम्हण, त्यामध्ये तांदूळ भरलेले ताम्हण ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्यावर त्याला फुलांनी सजवायचं आहे, फुलांच्या पाकळ्यांनी सजवायचं आहे. त्याचनंतर तुम्ही जे छोट्या छोट्या सुपाऱ्या बाजूला बघू शकता, तसेच चारी दिशेला म्हणजे पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण आणि त्याचबरोबर चारी कोपऱ्यातल्या दिशा म्हणजे आग्नेय, वायव्य, ईशान्य आणि नैऋत्य या चारी दिशांना आपल्याला आठी दिशांना एक मूठ तांदूळ टाकून त्यावर सुपाऱ्या ठेवायच्या आहे. हे दत्तगुरू आणि अनघालक्ष्मी यांचे दिव्य प्राप्तीचे अष्टपुत्र आहेत. आपल्याला ह्यांची सुद्धा पूजा करायची आहे. त्यांचे हे दिव्य रूप आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांची सुद्धा पूजा करायची आहे. तर ते तिथे तुम्हाला मांडायचे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, पुढे तुम्हाला 5 विडे मांडायचे आहे, 5 फळं ठेवायचे आहे. विड्यामध्ये सुपारी, बदाम, खोबरं, नाणं, हळकुंड, खारीक या सगळ्या गोष्टी त्यामध्ये ठेवायच्या आहे. शेजारी एक नारळ ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे दत्तपीठ तुम्ही तयार केलेलं आहे मध्यभागी, त्या दत्तपीठात तुम्हाला व्रतसूत्र ठेवायचं आहे. व्रतसूत्र म्हणजे लाल रंगाचा दोरा, जो आपण हाताला वगैरे बांधतो तसा लाल रंगाचा दोरा आपल्याला तिथे ठेवायचा आहे.
आणि बस तुमची इथे पूजाही मांडणी झालेली आहे. मी शेवटी कोपऱ्यात मागे आंबळाच्या डहाळ्या ठेवलेल्या आहेत आणि 2 समया लावलेल्या आहेत. समया आपल्याला पूजा करायच्या आधीच प्रज्वलित करायच्या आहेत. त्याचनंतर आता इथे आपल्याला जागा पुरत नाही, त्यामुळे आपल्याला नैवेद्यसुद्धा दाखवायचा असतो. त्यामुळे खाली मी पाट मांडलेला आहे, त्यामध्ये पेढे, केळी, देवाला आवडणारे पिवळे फळं आणि पिवळे पेढे असे मी ठेवलेले आहे. आणि त्यानंतर तिथे पोथी मांडलेली आहे, तीच पोथी आपल्याला वाचून पूजा करायची आहे. त्यानंतर समोर दिवा प्रज्वलित म्हणजेच निरांजन प्रज्वलित केलेलं आहे. हळदी कुंकाचा करंडा आहे. आपल्याला अभिषेक जो करायचा आहे त्यासाठी एक ताटली ठेवलेली आहे, पंचामृत ठेवलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे आणि त्याचनंतर उदबत्तीचा स्टँड म्हणजेच उदबत्ती धुपासाठी आपण तिथे एक स्टँड ठेवलेला आहे. त्याचनंतर कापूरदानी आणि गोमूत्र आणि त्याचबरोबर गंगाजल आणिच अजून एक जे असतं गुलाबजल, ते सगळं मी तिथे ठेवलेलं आहे. कारण सगळी पूजा करायच्या आधी तुम्हाला सगळ्या वस्तू आणि जागाही शुद्ध करून घ्यायलाच हवी. तर अशा पद्धतीने आपण पूजा मांडून झाली की ही जी पोथी अनघालक्ष्मी व्रताची पोथी जी आहे ती तुम्हाला कोणत्याही आध्यात्मिक दुकानात मिळून जाईल. तर ती पोथी तुम्हाला घ्यायची आहे. षोडोपचार पूजा त्यामध्ये लिहून दिलेली आहे, कशा प्रकारे आपल्याला आधी मूर्तीचा अभिषेक करायचा आहे, त्यांची स्थापना करायची आहे, मग कुठले मंत्रोपचार म्हणायचे आहे, हे सगळं त्या पोथीमध्ये लिहिलेलं आहे. तुम्हाला मंत्रोपचार वगैरे म्हणून जर का अवघड जात असेल तर फक्त अनघालक्ष्मी अष्टक किंवा शतनामावली आणि दत्तात्रयांची शतनामावली त्या पोथीमध्ये दिलेली आहे, तेवढ्या 3 तुम्ही जरी वाचल्या तरीही काही हरकत नाही. आणि त्यानंतर व्रताच्या कथा आहेत, त्या 2 कथा तुम्हाला वाचायच्या आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला आरती करून तुमची जी पूजा आहे ती पूर्ण करायची आहे. शिऱ्याचा प्रसादाचा नैवेद्य दाखवून महाप्रसादाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि इथे पूजाविधी संपूर्ण करायची आहे. तर अशा प्रकारे हा अनघालक्ष्मी व्रत तुम्ही संपूर्ण करू शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कळवा. धन्यवाद.